नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. 20 फरवरी 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, वार्षिक वेतनवाढीच्या एक दिवस आधी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता वार्षिक वेतनवाढीच्या तारखेच्या एक दिवस आधी निवृत्त होणारे सरकारी कर्मचारी आता त्यांना मान्य असलेल्या पेन्शनची गणना करण्यासाठी काल्पनिक वेतनवाढ मिळविण्यास पात्र असतील, असे एका अधिकृत आदेशात म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 20 फरवरी 2025च्या संदर्भित आदेशानुसार 30 जून 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जुलै 1 जानेवारी रोजी पगारवाढ मंजूर करण्याची कार्यवाही करण्याची सूचना केली आहे, असे कार्मिक मंत्रालयाने जारी केलेल्या आदेशात म्हटलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशात विशेषतः नमूद केल्याप्रमाणे 1 जानेवारी 1 जुलै रोजीची काल्पनिक वाढ केवळ पेन्शनची गणना करण्यासाठीच मोजली जाईल, तर इतर पेन्शनरी फायद्याची गणना करण्यासाठी नाही, असेही जाहीर केलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या दुसऱ्या निर्देशाचा संदर्भ देत मंत्रालयाने म्हटले आहे की एक वेतनवाढ 1/5/2023 रोजी आणि त्यानंतर देय असणार आहे. सर्व मंत्रालयांना जारी केलेल्या आदेशात असेही म्हटले आहे की 30 एप्रिल 2023 पूर्वीच्या कालावधीसाठी वाढीव पेन्शन दिली जाणार नाही. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या ऑल इंडिया NPS employees फेडरेशनने या निर्णयाचे स्वागत केले आहे आणि केंद्राचे आणि सरकारचे आभारही मानलेले आहे.